सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक दोनशे एक्कावन्नच्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. खरं तर आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि महाराष्ट्रातील बऱ्याच नवीन आंबा उत्पादक शेतकरी बांधवांनी चालू वर्षी आंबा लागवड करायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला पाहावयास मिळतो. आणि त्याच त्याच लागवडी अंतर्गत आज आपल्या पाटण तालुक्यातील नवीन आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय विठ्ठलजी वरेकर, त्याचबरोबर त्यांचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय शंकरजी वरेकर, राहणार डोंगरोबाची वाडी, तालुका पाटण, यांनी या ठिकाणी आपल्या शेतामध्ये दहा बाय दहा या अंतराने या ठिकाणी नवीन आंबा लागवड करायचा निर्णय या ठिकाणी घेतला. खरं तर मी याच प्लॉटचं पूर्वतयारी करत असताना आदरणीय वरेकर बंधू यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कसं नियोजन केलं होतं याच्याबद्दलची अतिशय चांगली माहिती आपल्या यूट्यूबच्या व्लॉगवरून आपण या ठिकाणी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी लागवडीसाठी श्री वरेकर बंधू यांनी जे आंबा जातीचे वाण निवडलेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये सर्वदूर येणारा आणि चांगला येणारा केशर ही प्रजात त्यांनी या ठिकाणी लागवडीसाठी निवडली. त्याचबरोबर या बागेमध्ये परागीभवन भवन व्हावं म्हणजे अर्थातच पॉलिनेशनच्यासाठी जाणीवपूर्वक या ठिकाणी हापूस आणि तोतापुरी या जातींची सुद्धा या ठिकाणी त्यांनी निवड केलेली आपल्याला पाहावयास मिळते. पूर्वतयारी करत असताना आपण याच्यामध्ये तीन बाय तीन बाय तीन या अंतरानं आपण खड्डे काढलेले होते. काढलेले खड्डे या ठिकाणी पूर्णपणे पालापाचोळा, लेंडी ख लेंडी खत, त्याच्यानंतर शेणखत आणि त्याचबरोबर लिंबोळीचा असणारा वाळलेला पाला यांनी या ठिकाणी पूर्णपणे आपण हे खड्डे भरलेले होते. खड्डे भरल्यानंतर या ठिकाणी याला पाण्याचे एकूण तीन पाळ्या आपण या ठिकाणी त्याला दिलेले आहेत. आणि आज प्रत्यक्षामध्ये आज आपण या ठिकाणी या नवीन लागवड वर्षातील पहिली लागवड या ठिकाणी करतो आहे. खरं तर मी त्या ब्लॉगच्या निमित्तानं सर्वांना सांगितलं होतं की कोणत्या शेतकऱ्यांनी लागवड कधी करावी हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आमचा असणारा हा पाटण तालुका सह्याद्रीच्या उंच शिखर रांगांच्या मध्ये या ठिकाणी वसलेला आहे आणि या ठिकाणी प्रामुख्यानं मान्सूनपासून मिळणारं जे पर्जन्य आहे ते जून ते सप्टेंबर किंवा अगदी ऑक्टोबरपर्यंत सुद्धा या ठिकाणी खूप जास्त अतिपर्जन्य या ठिकाणी होत असतं. आणि मग अशा वेळी ऐन पावसाच्या तोंडावर जर आपण नवीन रोपांची लागवड केली तर या ठिकाणी त्या अतिवृष्टीचा त्रास या ठिकाणी आपल्या झाडांना होऊ शकतो. आणि म्हणूनच या ठिकाणी वरेकर दादांना मी प्रामुख्याने ही गोष्ट सांगितली होती की पाऊस सुरू व्हायच्या अगोदर आपण जर ही लागवड केली आणि जर मुळाची चांगली वाढ झाली, झाडं चांगली सेट झाली तर येणाऱ्या चांगल्या पावसाला, वादळाला सुद्धा ही झाडं तोंड देऊ शकतात. आणि त्याच अनुषंगानं आज आपण ही लागवड या ठिकाणी करतो आहे.
मी मगाशी म्हटलं की कुठलीही गोष्ट अनुकरण न करता जर अभ्यास पूर्ण केली तर नक्कीच ती यशस्वी होत असते. वरेकर बंधू आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, अतिशय कष्टाळू अशी माणसं आहेत. म्हणजे जेव्हापासून मी दादांना या ठिकाणी ही लागवड करण्याचा प्लॅन दिला तेव्हापासून या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट त्यांनी नियोजनबद्ध केली. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो प्रत्येक झाडाला जे आधाराची काठी या ठिकाणी लावायची आहे ती सुद्धा या ठिकाणी खड्ड्यामध्ये तीन फूट आणि जमिनीच्या वर जवळजवळ चार फूट अशा उंचीची या ठिकाणी आधाराची भक्कम काठी या ठिकाणी लावलेली पाहावयास मिळते. अर्थातच आपल्या आमराई नर्सरीमधून आणलेली ही सर्व रोपं आपण पाहू शकता, अतिशय सशक्त, निरोगी, तजेलदार अशी ही रोपं आहेत. आणि या रोपांना आपण मूळची आपल्याला एक चार फुटाची काठी आधाराची असतेच, मात्र असं जरी असलं तरी ही आधाराची भक्कम काठी आपण जर जर मूळच्या जमिनीतून लावली तर येणाऱ्या वादळापासून, वाऱ्यापासून झाडाचं संरक्षण नक्कीच होत असतं. या व्लॉगच्या निमित्तानं आजची ही सुंदरशी सकाळ आदरणीय वरेकर बंधूंच्या या नवीन आंबा क्षेत्रामध्ये या ठिकाणी होते आहे. महाराष्ट्रातील सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांनी आपण तयार केलेला पहिला व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ आपण नक्की पहा की एक सूक्ष्म नियोजन ज्याला म्हणतो की बाबा एखादी गोष्ट करत करत असताना त्याची केलेली पूर्वतयारी असेल, त्याचं केलेलं नियोजन असेल आणि त्याप्रमाणे केलेली योग्य कारवाई असेल. आपण जर पाहिलं तर लक्षामध्ये येईल की प्रत्येक गोष्ट या ठिकाणी सिस्टमॅटिकपणे केली तर अशी लागवड यशस्वी झाल्याशिवाय नक्कीच राहत नसते. आणि म्हणूनच नवीन आंबा उत्पादक बांधव जे यावर्षी नव्यानं आंब्याची लागवड करणार आहेत तर त्यांनी या ठिकाणी आजचा हा व्लॉग आणि याच्या अगोदर आपण शूट केलेला पहिला व्लॉग, आपण जर दोन्ही व्लॉग पाहिले तर आपल्या लक्षामध्ये येईल की बाबा की चिकाटी, जिद्द, परिश्रम आणि सातत्य या सर्व गोष्टींचा जर आपण बारकाईने जर बारकाईने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच एक आदर्श अशी लागवड या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळू शकतो. मी आशा करतो आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आदरणीय वरेकर बंधू यांनी त्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी जी नवीन लागवड केल्या या लागवडीला आपल्या महाराष्ट्रातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय दादांना आपण याच्याबद्दल एक गोष्ट आवर्जून सांगितली होती की चालू वर्षी आपण ही लागवड करतोय. ही लागवड करत असताना आपण प्रामुख्यानं दोन वर्ष वयाची रोपं या ठिकाणी आपण लागवडीसाठी निवडलेली आहेत. तर येणाऱ्या वर्षामध्ये आत्ता आपण या ठिकाणी एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही लागवड करतोय, तर पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये एक, त्याच्यानंतर मार्चमध्ये एक, अशा दोन छाटण्या आणि त्याचबरोबर साधारणपणे झाडाला केलं जाणारं पावसाळी खताचं व्यवस्थापन, म्हणजे अर्थातच हे खड्डे भरत असताना या खड्ड्यामध्ये झाडाला आवश्यक असणारं पुढच्या अडीच तीन वर्षाचं जे अन्न आहे ज्याला आपण खत म्हणतो, तर हे सेंद्रिय स्वरूपानं आपण या खड्ड्यामध्ये या ठिकाणी भरलेलंच आहे. पण असं जरी असलं तरी मुळांची वाढ होणं किंवा झाडाला आणखीन त्याची ग्रीप घेणं याच्यासाठी आपण जे पावसाळी थोडंसं जे खत व्यवस्थापन करणार आहे, म्हणजे दोन छाटण्या आणि पावसाळ्यामध्ये करायचं तीन टप्प्याचं खताचं व्यवस्थापन, पावसाळा संपल्यानंतर करायचं फवारणीचं व्यवस्थापन आणि ऑक्टोबर महिन्यापासून पाण्याचा ताण दिल्यानंतर पुढं करावायचं असणारं पाण्याचं व्यवस्थापन, असं जर सुनियोजित पद्धतीनं जर आपण या ठिकाणी जर हे कारवाई जर केली तर आदरणीय दादांना मी या ठिकाणी अभिवचन दिलंय की पुढच्या वर्षी ज्यावेळी साधारणपणे झाडाचं वय तीन वर्ष असेल त्यावेळी नक्कीच आपण या सुंदरशा बागेमध्ये चांगली फळं आपण घेणार आहोत. यथावकाश याची असणारी प्रक्रिया मी आपणास वेळोवेळी या ठिकाणी सांगायचा प्रयत्न नक्की करेन. मात्र प्रामुख्यानं आज एक, एक सर्व उत्पादकांना अभिवचन आहे की लागवड करून अगदी एक वर्ष जर आपण काळजी घेतली तर नक्कीच एका वर्षामध्ये सुद्धा आपण पुढील फळं आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे. <clears throat> येणाऱ्या काळात आपण त्याचं शूटिंग करून सर्व या ठिकाणी उत्पादकांना दाखवायचा प्रयत्न आपण नक्की करू. मात्र या ब्लॉगच्या निमित्तानं एक सर्व उत्पादक शेतकरी बांधवांना एक आग्रहाचं निवेदन आहे, रोपं घेताना चांगल्या दर्जाची रोपं आपण घेणं खूप गरजेचं आहे. उगाच किंमत कमी आहे म्हणून या ठिकाणी परप्रांतीय लोकांच्याकडून आलेली आपल्याला माहीत नसलेली अशी रोपं आपण लावू नका, त्याच्यामध्ये या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी जातीवंत ज्याचे मातृवृक्ष चांगले आहेत अशाच मातृवृक्षापासून तयार केलेली दर्जेदार रोपं जर आपण या ठिकाणी आपण लावलीत तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या बागेमध्ये सुंदरशी फळं या ठिकाणी फुललेली आलेली आपल्याला पाहावयास मिळतील. मी आशा करतो आपल्या सर्वांना आजचा हा छोटासा व्लॉग नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्लॉग आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.